हे बघा, आया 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 कसला डेंग्या आले बघा, लाल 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 लाल. हे बघा लाल गुंजाल डेंगा आल्या, लाल गुंजाल. कड चावला असता आता चावलेलाच हातावर. कसं काम आहे पच्चीस किलो चिंबोऱ्यांचा. चावते बघा, चावते बघा, चावते बघा, चावते बघा, कसं बघा, चावते बघा, चावते बघा, कसं बघा. हम्म. नमस्कार मित्रांनो, परत एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर आज चालत म्हणजे आपण Pagolya ना, मला वाटतं चार पाच महिन्यांनी आपण चालत Pagolya ना. तर बघू आपल्याला किती चिंबर भेटतात. पहिल्यांदाच चालू चार पाच महिन्यात ना. चला व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि व्हिडिओची मजा घ्या. हे बघा, ही आहे आपली पगोली. आपले नवीन सबस्क्रायबर त्यांना माहिती नाही जास्तीत जास्त पगोली काय असते. हे बघा, ही आहे पगोली. आणि इकडे बघा, ह्या चार पाच बांधून झालेले आहेत. आपल्या इथे व्हिडिओ करायला कोण नव्हता म्हणून आपण व्हिडिओ केली नाही. आता आपला कुमार आलाय, कुमार व्हिडिओ करतोय. हे बघा, आता मी तुम्हाला असा बनवून दाखवतो कसे बनतात ती. हे बघा, अशी एक रस्सी असते. हा बघा, याला आम्ही रातेल बोलतो, रातेल बोलतात, चुंबा बोलतात. हे बघा, असा बांधाची. ही दुसरी एक आहे, दुसरं पण बघा घेऊ रातेल बांधलाय. अशी बांधून झाली ना, ठीक आहे. ही रस्सी असते, ही रस्सी अशी पकडलेली एकदम टाईट बांधायची असते, नाहीतर Chimbori घेऊन जाईल. हे बघा, एक गाठ मारली आणि दुसरी डायरेक्ट आपल्याला वर गाठ. हे बघा, आपली पगोली बांधून झालेली आहे. बघा, चला व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि व्हिडिओची मजा घ्या. मी काय तुम्हाला जास्त काय असं बांधताना दाखवणार नाही, नाहीतर आपली व्हिडिओ भरपूर मोठी होईल. चला आता व्हिडिओची मजा घ्या आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर फायनली आपण आपल्या लोकेशनवरती आलेलो आहोत आणि ही बघा आपली जागा. आणि आपण बघा फक्त दहाच Pagolya घेऊन आलोत आणि बाकीच्या पण Pagolya आहेत, ते बाकीचे Pagolya आपले दुसरे भाऊ आहेत ते घेऊन चाललेत. आपल्याला फक्त दहाच Pagolya दिल्यात त्यांनी, म्हणजे दहा पगोले बघू तुम्ही किती Chimbori पकडता. चला आता इथं बघा, पहिली पगोली टाकतोय मी. पगोली आपण पहिली पगोली इथं टाकलेली आहे. फायनली आपल्या Pagolya टाकून सर्व झालेले आहेत. आपण दहा Pagolya टाकल्यात. चला आता आपण पंधरा ते वीस मिनिटांनी येऊ म्हणजे उकवाला पालवणी करायला. तर आपल्या व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनल सबस्क्राईब नक्की करा. चला भेटू आता Pagolya उकवतो ना. Bye bye. हे काय हे बघा, आपण आलो म्हणजे रातेल गुतवाला. आपल्याला बघा इथं रातेल गुतला, तुम्हाला दाखवतो बघा काढून. हे बघा, बघा बारकाच आहे, मस्त आहे पण. हे बघा, बघा सेम सापासारखा असं आहे. बघा कसा आहे काम पच्चीस की ना आपला. बघा हा आपण चिंबोरण लावतो पगोल्यांना. बघा मस्त आहे की आहे. आता ठेवू म्हणजे आपण बालदीत काढू आणि याला. मस्त की आहे बघा, साईज बघा कडकमध्ये एकदम.
गलीचं डायरेक्ट ऑपरेशन केलंय, इकडनं काढली तोंडात ना आणि इकडनं काढली बघा. आपलं एक मस्त की झालेलं आहे. हा बघा एक चुंबा तर तर असा चालूच ठेव, घे घाल तर हातात. आणि बघा एक चुंबा काढला आणि दुसरा चुंबा पण आपल्याला लागलेला आहे. तर बघू तर खेचताना हा बघा आला बघा दुसरा पण. हा बघा दुसरा पण आला बघा लगेच. कशी आहे मुनेर पकडायची स्टाईल आहे बघा. आपण जास्त आपली तर जास्त टाइम नाही म्हणून आपण पटापट काढू. गेला असता आता नशीब गली काढली नाही, आता भेटला नसता. हे बघा जिवंतच आहे, आपण मारत नाही. हे बघा, या आयला यांनी आपल्याला रोग दिला, आपण बोललो याला जिवंत काढू. कसं पेंडल ते बघा, हे बघा कसं पेंडल ते बघा हाताला. आता आपले दहा पंधरा मिनिटं झालेले आहेत आणि इकडे बघा पाणी पण मस्त की भरलेलं आहे. आता पहिलीच पगोली उकवते, बघूया या पगोलीला Chimbori येते की नाही. नाही, रिकामी गेली पगोली आपली पहिलीच. ही बघा आपल्याला बघा दुसरी Chimbori आली. आपला कॅमेरामॅन पाठी होता, एक Chimbori टाकली आणि बघा ही दुसरी Chimbori आली बघा. पडली असते ही पण भेटली आपल्याला. काय मित्रांनो हे बघा एकच चिंगराचा बघा कसला आला डुक्या, मस्त की डेंग्याला एकच चिंगराचा आहे. आणि आपली नवीन पगोली आहे, आताच टाकलेली आपण जाताना भेटली बघा डेंग्या. आपली पहिली पळवणी झालेली आहे. आपण नेल्या दहा Pagolya आणि दहा पगोल्यांना आलं म्हणजे तीन Chimborya. आणि आपल्यासोबत एक गोष्ट अशी झाली की आपली व्हिडिओ चालू केली ना तर आपल्याला Chimbori आलीच नाही, आणि जेव्हा व्हिडिओ बंद केली ना त्या तिन्ही पगोल्यांना Chimbori आल्या ते बघा. आणि तीन पण आल्यात मस्त केलं साईज चिंबोऱ्यांची बघा. बघा बघा आता मी तुम्हाला बांधून दाखवतो बघा. मस्त आहेत मीडियम साईजच्या भरलेल्या Chimborya आहेत या. ही Chimbori अशी घेतली, अशी खालना टाकली, नंतर परत अशी वरना घेतली, अशी टाईट केली, या शिंगरातनं अशी टाकली, अशी टाईट केली. आता मारू म्हणजे आपण गाठ. हे बघा झाली बघा बांधली आपली Chimbori बांधून झालेली आहे. हे बघा मस्त की Chimbori बांधून झाली बघा आपली. हे बघा चल चिखलान गेलता बघा, आला बघा कोसाला मला ना चिखलान अर्धा गेला बघा. आता तिकडे काय झालं या या बघा आता लास्ट यावाला इकडं कोसला याच्यानं कोसला डायरेक्ट तिथनं डायरेक्ट. चल चलू मित्रांनो हे बघा कसली अंड्यांची कुठली आली बघा, लाल लाल अंडी दिसत बघा कवटीवरती. हे बघा कसली कपचीमध्ये कुठली आली बघा लाल अंड्यांची. फुल फुल दीडशे का माल, दीडशे का माल सस्ते में, दीडशे का माल सस्ते में, आ जाओ आ जाओ आ जाओ.
हे बघा चाललंय बघा हर्षल पगोली उकवाला आली वाटतं. हे बघा आया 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 कसला डेंग्या आले बघा, लाल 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 लाल. हे बघा लाल गुंजाल डेंगा आल्या, लाल गुंजाल. कडक काम, कडक झपरी काम झालंय. आणि आपण Chimbori ठेवायला काहीच नाही आणलं हातात. तर बघू आता काहीतरी ॲडजस्ट डोकं करूच. इकडे बघ, इकडे बघ, हे बघ आता धरील बघा, लाल गुंजाल आहे बघा, लाल गुंजाल. कडक काम एकदम, टपोरा काम. चावला असता आता चावलेलाच हातावर. चला थांबा, आता आपण इथं धरायला ठेवायला काहीतरी घेऊ, बघू थांबा. त्याचा एक डेंगे आलता आणि हर्षल बघा परत गेला तिकडं. आली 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 ती बघा, पडली बघा Chimbori आली आणि पडली बघा, पडली बघा. ठेवू म्हणजे आपण डायरेक्ट याच्यात बघा टाकली. अरे टाक,
पाला
एका पाला नाही आणि आपण पाला टाकू नाही तर आपलं Chimbori हे करते. बघा दुसरी एक Chimbori आलेली आहे, एक डेंगा याच्यात आणि दुसरी याच्यात पाला टाकतो, नाही तर चावून चावून हे मोडतात शिंगडे त्यांचे. हे बघा हर्षलने टाकले बघा पगोली मस्त की बघा दोन Chimbori झाल्यात. आता इथे गेलाय परत. आली काय? हे बघा, पप्पी आली, टाकते. हे बघा बारकी Chimbori होती, टाकून दिली बघा. चालते बघा, जाऊ द्या. हे आपले लास्ट पगोले आहे. आता बघू या पगोलीला येते की नाही. काय नाही, संपल्या संपल्या आपल्या Pagolya. हे बघा इथं आपले पगोले आहे. आता आपण बघा हलूच चाललोय आणि पगोलीला पाणी पण आलंय. असती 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 पाय टाकीत. अय पदा Chimbori आली. हा मोठी आहे बघा Chimbori आली बघा मस्त की आपल्याला मोठी बघा, मीडियम साईज बघा, मीडियम साईज नाही मोठी साईज आहे. हे बघा कशी शिंग शिंगरा मारते बघा, शिंगरा मारते बघा. गे गे बाय बाय बाय, चावते चावते चावते. हे बघा आपले वाघवे आहे, वाघवे आले बघा टप घेऊन. Chimbori बघा मस्त आहे, टाकू म्हणजे आपलं टपात. हे बघा टपात गेली बघा, हे बघा आली गेली. हे बघा Chimbori गेली ती टाकली बघा फायनली मोठ्या स्ट्रगल नंतर टाकली Chimbori. हे बघा इथं Chimbori आलेली आहे आणि Chimbori आपली इथं पडली. हर्षल बघा आली बघा, आली बघा, बिलान जाईल बिलान जाईल बिलान जाईल. हे बघा Chimbori पकडली पडली त्याच्या पगोलीत ना. आणि त्याची पकडण्याची हे बघा धावपळ बघा पकडण्याची त्याची. हे बघा छोटीच आहे, मोठी नाही, मीडियम साईज आहे. हे बघा टाकली बघा, आता पडली असती. गेला बघा पगोली टाकायला.
फायनली आपल्या Chimborya पकडून झालेल्या आहेत. आपल्याला मस्तपैकी Chimborya भेटल्या, पण एक आपल्याला प्रॉब्लेम झाला, जोर आहे ना तो जोर भरलाच नाही. आपण फक्त दोनच पालवणी घेतल्या आणि दोन पालवणीला Chimborya बघा आपल्या, बघा मस्तपैकी आहेत बघा. कसा बघा चावते बघा कसा, हे बघा मस्त की बघा, ही बघा प्युअर अंड्याची Chimbori, ही बघा दिसत बघा कवटीच्या वरती अंडी बघा लाल लाल. ही एक आहे आणि इथे एक कुठली, आणि हे बघा हे दोन लाल डेगे चावतात बघा कसे. हे बघा कसं काम आहे पच्चीस की नाही चिंबोऱ्यांचा. चावते बघा, चावते बघा, चावते बघा, चावते बघा, कसं बघा, चावते बघा, चावते बघा, कसं बघा. हम्म. जर तुम्हाला आपली व्हिडिओ आवडली असेल पगोल्यांची तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक केल्याशिवाय जाऊ नका आणि मित्रांना पण शेअर नक्की करा. चला भेटू आपण असेच असंच नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.